महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांनी विविध उपक्रम राबवले. दिनांक तीस जून रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात व ग्रामीणमध्ये विविध ठिकाणी महासंसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या छप्पनाव्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापार व उद्योग मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांनी विविध ठिकाणी उपक्रम राबवले. त्यामध्ये गौशाळा शेंद्रा या ठिकाणी गायांना चारा वाटप तसेच रावसाहेब पाटील माध्यमिक निवासी अनाथ आश्रम व अनाथ विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व फळ वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी भवन येथे जाऊन खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थिनी यांच्यासमवेत केक कापण्यात आला. यावेळी आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, व्यापार व उद्योग मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ, प्रदेश सचिव राजेश पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्राचार्य शेख सलीम सर, जिल्हा प्रवक्ता शफीक भाई, रवींद्र तांगडे, शहर अध्यक्ष आशिष पवार, जिल्हा उपाध्यक्ष सतीश देशमुख, शहर विद्यार्थी अध्यक्ष सुनील बोर्डे, व्यापार व उद्योजक जिल्हा अध्यक्ष योगेश देशमुख व शहर प्रमुख सोहेल मिर्झा, मयूर अंधारे, श्री गणेश कवडे, बाळासाहेब बनघुरे, सुनील शेजवळ, संतोष शेजवळ व या कार्यक्रमाचे आयोजन आनंद मगरे, शारक शेख, तारक पठाण व अनिल शेजवळ आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.